भारतातील प्रमुख शहरापैकी पुणे आणि मुंबई या शहराकडे बघितले जाते आणि पुणे म्हणजे विद्याचं माहेरघर आणि या विद्याच्या माहेरघरामध्ये ग्रामीण भागातून लोंढेचे लोंढे राहण्यासाठी आणि कामाधंद्यासाठी येत असतात आणि याच कामधंद्याच्या शोधामध्ये अनेक कुटुंब पुणे शहरामध्ये वास्तव्यास आहेत. काही श्रीमंत असतील, गरीब असतील, मध्यमवर्गीय असतील आणि याच मध्यमवर्गीय प्रकरणामध्ये किंवा कुटुंबामध्ये वैष्णवी हिचा जन्म झाला आणि हागवणे कुटुंबामध्ये हिचं लग्न झालं. परंतु वैष्णवी हागवणे यांना सतत मारहाण करणे, हुंडा मागणे आणि वेगवेगळ्या कारणावरून तिला मारहाण केली जायची, हुंड्याची मागणी केली जायची. वैष्णवीच्या वडिलांनी तिच्या लग्नामध्ये 51 तोळे सोनं, 7.5 किलो चांदी आणि एक BMW गाडी, तिच्या सासरच्या जाचाला कंटाळून वैष्णवीने आत्महत्या केली आणि ही वार्ता पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरली आणि महाराष्ट्रात पसरल्याच्या नंतर आरोपी अटक होत नव्हते. आरोपीला अटक करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये अजितदादा पवार यांच्यावर टीकेची झोड उठवली गेली, त्यांच्यावर वेगवेगळे आरोप केले गेले, राजीनामा घेतला पाहिजे असं पुणेकरांनी मागणी केली आणि यातूनच आरोपी पकडले गेले आणि पकडले गेल्याच्या नंतर जेलवारी या आरोपींना झाली आणि त्यांना वाचवत असताना आरोपीच्या वकिलांनी काल काही वाद केला. युक्तिवाद करताना त्यांनी असं म्हटलं की वैष्णवी ही वेगवेगळ्या नंबरवर व्हॉट्सअपवर किंवा वेगवेगळ्या ॲपवर चॅटिंग करायची. जेव्हा मित्रांनो, जेव्हा महिला स्त्री कुठेच सापडत नाही त्यावेळेस महिलाच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचं काम असे काही लोक करतात आणि तीच घटना कोर्टामध्ये घडली, न्यायालयामध्ये घडली. आरोपीच्या वकिलाने असं म्हटलं कोर्टाला की वैष्णवी ही वेगवेगळ्या नंबरवर चॅटिंग करायची आणि 2-3 तिला मज्जाव केला नवऱ्याने, म्हणून तिला 2-3 झापडा मारल्या, कानसुलात मारल्या, म्हणून काही अन्याय अत्याचार होत नाही असं आरोपीच्या वकिलाने कोर्टामध्ये केला. पण या मूर्ख वकिलाला एवढं माहित नाही की ज्या ठिकाणी अशा प्रकरणामध्ये पुण्यातल्या वकिलांनी कोणीही त्या आरोपीचं वकीलपत्र घेतलं नाही आणि पुणेकरांनीही मागणी केली होती की कोणी वकीलपत्र अशा आरोपीचं घेऊ नये आणि न घेतल्यास ह्या महाशयांनी त्या आरोपीचं वकीलपत्र घेतलं आणि वकीलपत्र घेतल्याच्या नंतर ज्यावेळेस हिअरिंग असते, युक्तिवाद असतो, त्यावेळेस आरोपीच्या वकिलांनी वैष्णवीवर शिंतोडे उडवण्याचं काम म्हणजे चारित्र्य हरण करण्याचं काम केलं. या गोष्टीचा सर्व महाराष्ट्रामधून निषेध होत आहे की अशा वकिलाची सनद रद्द केली पाहिजे, अशी मागणी वैष्णवीच्या वडिलांनी बार कौन्सिलला केली आहे आणि नक्कीच अशा वकिलाची सनद रद्द करण्यात यावी आणि चांगलं काम केलं असं म्हणतील. या प्रकरणामध्ये मित्रांनो, <clears throat> Vaishnavi Hagwane झाली किंवा त्यांनी आत्महत्या केली, त्यांनी महिला आयोगाकडे तक्रार केली होती. महिला आयोगाच्या सध्याच्या अध्यक्षा आणि पूर्वीच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर ह्या आहेत, परंतु रुपाली चाकणकर या पूर्ण वेळ देत नसल्यामुळं त्यांना काम करणं शक्य नाही असं रुपाली ठोंबरे आणि सुषमा अंधारे यांनी केलं आहे. की सुषमा अंधारे या बी म्हटल्या की ज्या सध्या ठाकरे गटाच्या पदाधिकारी आहेत सुषमा अंधारे, आणि त्यांनी अशी मागणी केली की रुपाली चाकणकर यांना कार्यमुक्त केलं पाहिजे, त्यांची हकालपट्टी केली पाहिजे. अशा महिलांना महिला आयोगाचं अध्यक्षपद भूषवण्याचं काहीही कारण नाही आणि त्याला लायक नाही असं सुषमा अंधारे यांनी म्हटलं. वाक्य केलं आहे की रुपाली चाकणकर ह्या पूर्ण वेळ काम करत नाहीत, त्यांना कायद्याचं ज्ञान नाही आणि म्हणून महिलांचं काम त्या करत नाहीत. 9771 प्रकरण प्रलंबित आहेत. तर मित्रांनो, अशा घटना घडू नयेत म्हणून आपल्या आजूबाजूला पण आपण सतर्क राहिलं पाहिजे आणि अशा घटना जर घडत असतील तर पोलीस प्रशासनाला किंवा पोलिसाला संपर्क करून याची माहिती दिली पाहिजे आणि पोलिसांनीही जे काही आपल्याला माहिती देत आहे त्याच्याविषयी गुप्तता ठेवून कुणाचंही नाव ओपन केलं नाही पाहिजे आणि अशा घटना तरच थांबतील. मित्रांनो, रुपाली ठोंबरे या वेळोवेळी वैष्णवी हागवणे यांच्या वडिलांच्या आईच्या संपर्कात आहेत आणि त्यांनी असंही म्हटलं की जोपर्यंत वैष्णवीला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी ही लढाई चालूच ठेवणार आहे. तर मित्रांनो, वैष्णवीला नक्कीच न्याय मिळेल, मिळाला पाहिजे असं पुणेकराचं आणि महाराष्ट्रातील सर्व जनतेचं मत आहे. आपल्याला काय वाटतं आपण आम्हाला नक्की कळवा आणि आमचे वेगवेगळे चॅनल पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.